नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत खास पितृपक्षात बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीचे हे अख्ख्या उडदाच्या डाळीचे वडे तयार करतात. एकदम कुरकुरीत आणि खमंग होतात आणि बनवायला सुद्धा अगदी सोपे आहेत. तळून जरी ठेवले तरीसुद्धा खूप वेळापर्यंत असेच मस्त खमंग आणि कुरकुरीत राहतात. तर तुम्हीसुद्धा एकदम नवीन आणि युनिक पद्धतीने अशा पद्धतीचे हे वडे नक्कीच करून बघू शकता. करायला एकदम सोपी आणि झटपट अशी रेसिपी आहे. चला सुरुवात करूया. तर हे अख्ख्या डाळीचे वडे बनवण्यासाठी मी एक कप इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. बिना सालीची पांढरी ही उडदाची डाळ आहे. सालं नसलेली डाळी घ्यायची आहे. जर साल असलेली काळी उडदाची डाळ घेतली तर मग त्याला अगोदर भिजत घालायला लागतं आणि मग त्याची साल आपल्याला धुवून स्वच्छ त्याची सालं काढून घ्यायला लागतात. त्यासाठी मी इथे ही पांढरीच म्हणजे बिना सालीची उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याच कपाने एक कप घेतलेली आहे पिवळी बिना सालीची मुगाची डाळ आणि दोन चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे घेतलेले आहे चणा डाळ किंवा मग आपली हरभऱ्याची डाळ. यामुळे वड्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा क्रंच येतो आणि खायला मस्त लागतात. त्यानंतर याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालून आपण एक ते दोन वेळेस याला स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. बऱ्याचदा डाळीमध्ये पावडर वगैरे किडे लागू नये म्हणून घातलेली असते, तर त्यासाठी दोन ते तीन वेळेस ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये दीड ते दोन ग्लास पाणी मी घातलेलं आहे आणि आपण याला दोन तासांसाठी दोन ते तीन तास मॅक्सिमम तुम्हाला याला असंच भिजत ठेवायचं आहे. बरेच जण उद्या सकाळी जर वडे करायचे असतील तर आदल्या दिवशी रात्रीच डाळी भिजत घालतात, पण तसं करायची अजिबात गरज नाही. दहा अकरा वाजता जरी वडे करायचे असेल तर सकाळी तुम्ही आठ साडेआठला जरी डाळ भिजत घातली तरीही चालेल. तर दोन ते तीन तास आपल्या दोन्हीही डाळी व्यवस्थितपणे छान मस्त फुललेल्या आहेत, एकदम छानपैकी भिजलेल्या आहेत, सोक झालेल्या आहेत. बघू शकता नखाने अशा पद्धतीने एकदम छान तुकडा होतोय, म्हणजे डाळ आतपर्यंत छान भिजलेली आहे. आता ही जी डाळ आहे आपण एका चाळणीवरती काढून घेऊया, म्हणजे याच्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते खाली निघून जाईल. पण फक्त दहा ते बारा मिनिटासाठी जी डाळ आहे ती अशाच पद्धतीने चाळणीवरती निथळत ठेवणार आहोत, म्हणजे खाली सगळं पाणी एक्स्ट्राचं निघून जातं आणि मग आपले वडे खूप जास्त सॉफ्ट तयार होत नाही, मस्त एकदम खमंग आणि कुरकुरीत तयार होतात. जोपर्यंत डाळीतलं पाणी निथळते तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथे सात ते आठ हिरव्या मिरच्या, बऱ्यापैकी लसूण घेतलेला आहे. लसणाचा फ्लेवर खूप जास्त छान लागतो. जवळपास वीस ते पंचवीस पाकळ्या असतील आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ह्यामध्ये नंतर आपण थोडंसं अर्धा चमचा जिरंसुद्धा घालणार आहोत आणि याचं व्यवस्थितपणे तुम्हाला थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे जे अख्ख्या डाळीचे उडदाचे वडे आहेत खायला खूप जास्त छान लागतात. विदर्भात बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीचे अख्ख्या डाळीचे वडे पितृपक्षात करतात, तर तुम्ही सुद्धा जर पितृपक्षात नसाल करणार तरीसुद्धा नाश्त्यासाठी ब्रेकफास्टला सुद्धा उत्तम पर्याय आहे, नक्कीच करू शकता. त्यानंतर डाळीतलं पाणी निथळलेलं आहे, आपल्या हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटणसुद्धा तयार आहे. डाळ एका मोठ्या अशा ताटामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये चार ते पाच स्लाइस केलेले म्हणजे उभे कापलेले चिरलेले कांदे आपण घेणार आहोत. तीन ते चार भरपूर कांदा घालायचा याच्यामध्ये, कांदा खूप जास्त छान लागतो. जर तुमच्याकडे कांदा लसूण खात नसतील पितृपक्षामध्ये तर ह्याच्यामधून स्किप केला तरीही चालेल.
भरपूर असे कांदे घातलेले आहेत उभे चिरलेले. त्यानंतर भरपूर चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालूया. त्यानंतर कढीपत्त्याची दहा ते बारा पानं चिरून मी घातलेली आहे. याचासुद्धा फ्लेवर जास्त छान लागतो ह्या वड्यांमध्ये, नक्की अशा पद्धतीने एकदा करून बघा. त्यानंतर हिरव्या मिरचीचा जो ठेचा आपण तयार करून घेतलेला होता तो सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा भरून लाल तिखट घातलेला आहे. थोडंसं बेतानी घालायचं कारण हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घातलेला आहे, खूप जास्त तिखट व्हायला नको. त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर या अख्ख्या डाळीच्या वड्यांना थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी बेसन वापरणार आहे. तर एक कप बेसन घेतलेलं आहे. सगळ्यात अगोदर जे आपण हे मसाले तिखट मीठ घातलेलं आहे ते हाताने व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळ्या डाळीमध्ये याचा फ्लेवर छान उतरतो. त्यानंतर आपण एक कप बेसन घेतलेलं आहे, ते थोडं थोडं करून घालायचं आहे, खूप जास्त क्वांटिटीमध्ये याच्यामध्ये घालायचं नाही, म्हणजे मग डाळ कमी आणि बेसनच जास्त असं व्हायला नको. आपल्याला याच्यामध्ये डाळीचं प्रमाण जास्त हवं आहे, अख्खी डाळ ड उडदाच्या वड्यांमध्ये दिसली पाहिजे, त्यासाठी थोडं थोडं बाइंडिंगसाठी आपण फक्त बेसन वापरणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हवं असल्यास गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा हे वडे खाण्यास एकदम छान होतात. तर अजून मला थोडंसं बेसन पीठ लागणार आहे, पण मी त्याऐवजी अर्धा कप इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे एक कप मी बेसन वापरले आणि अर्धा कप वापरलं आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाच्या पिठामुळे काय होतं, आपण जेव्हा वडे करतो त्यातली डाळ वेगळी होत नाही, कारण आज आपण मिक्सरला अजिबात ही डाळ वाटून घेतलेली नाही आहे, त्यामध्ये बाइंडिंग कमी असतं, त्यामुळे गव्हाच्या पिठामुळे छान एक चिकटपणा येतो आणि मस्त आपल्याला वडा थापता येतो, अजिबात त्याची डाळ सुट्टी सुट्टी होत नाही. तर अशा पद्धतीचा डाळीचा एक गोळा करून बघायचा, म्हणजे आपले वडे व्यवस्थितपणे छान थापता येतील. आणि जर डाळ सुट्टी होत असेल तर अजून थोडंसं बेसन पीठ किंवा गव्हाचं पीठ याच्यामध्ये तुम्ही अजून ॲड करून याला मळून घेऊ शकता. तर आपलं वड्यांसाठीचं पीठ इथे तयार आहे. हे पीठ जर तुम्ही रात्री तयार करून ठेवलं आणि सकाळी वडे थापले गरमागरम नाश्त्यासाठी तरीही चालतं, खूप जास्त छान लागतात. आणि मस्त तळलेल्या मिरच्यांबरोबर, कढीबरोबर किंवा मग कोशिंबिरीबरोबर, प्लेन दह्याबरोबर, टोमॅटो केचपबरोबरही खूप जास्त चविष्ट लागतात. मुलांनासुद्धा डब्यासाठी देऊ शकता. चला आता पटकन वडे कसे थापायचे ते बघूया. तर एक प्लॅस्टिकची पिशवी किंवा कॅरी बॅग कापून घेतलेली आहे, त्यावरती आपण हे वडे अशा पद्धतीने थापून घेऊया. लिंबा एवढा आकाराचा गोळा घेऊन अशा पद्धतीने थोडेसे जाडसर ठेवून आपण हे वडे थापून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला छिद्र करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघू शकता खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असे मध्यम आकाराचे आपण हे अख्ख्या उडदाच्या डाळीचे वडे इथे थापून तयार करून घेतलेले आहे. आता गरमागरम तेलामध्ये आपण याला तळून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. तर गरम तेलामध्ये अगदी अलगद हाताने आपण हा अख्ख्या डाळीचा उडदाचा जो वडा आहे तो घालून घेतलेला आहे. एका वेळेस एक ते दोनच वडे घाला, म्हणजे मग एकमेकांना चिकटणार नाही आणि व्यवस्थितपणे फ्राय करता येतील. तर बघू शकता एका बाजूने छान व्यवस्थितपणे याचा सोनेरी रंग होईपर्यंत आपण याला तळून घेतलेला आहे. अजून दुसऱ्या बाजूने मस्त कुरकुरीत आणि खमंग होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे वडे दिसायला सुद्धा एकदम छान दिसतात, अख्खी डाळ असते त्याच्यामध्ये, बघू शकता. तळल्यानंतर वडा दाखवते आणि खाण्यास तर अप्रतिम लागतात. तर आता pitrupaksha सुरू आहे, तर पितृपक्षात तुम्ही नक्की अशा पद्धतीचे अख्ख्या उडदाच्या डाळीचे वडे करून बघा. आणि जर तुमच्या भागामध्ये अशा पद्धतीचे उडदाचे वडे करत नसतील तर तुम्ही नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी सुद्धा, मुलांसाठी सुद्धा नाश्त्याला एक नवीन पर्याय म्हणून नक्कीच करून खाऊ शकता. त्यासोबत हिरव्या मिरच्यासुद्धा मी अशा पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत. तर हे जे गरमागरम अख्ख्या उडदाच्या डाळीचे वडे आहे ह्याची रेसिपी नक्की घरी करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. या अगोदरही पितृपक्षातल्या बऱ्याच अशा रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा बघायला अजिबात विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.